नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये मटकीच्या डाळीचे खमंग sandge बनवतोय. तर मुगाच्या डाळीचे किंवा मिश्र डाळीचे जे sandge असतात त्याप्रमाणेच हे sandge सुद्धा खायला खूप छान लागतात. याची भाजी अतिशय टेस्टी होते. तर लगेच सुरुवात करूया. इथे मी आता 1 किलो मटकीची डाळ घेतली आहे. तर ही तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळेल. दिसायला ही अशी असते, अगदी जवळून दाखवते. तर ही डाळ मी छान निवडून घेतली आहे आणि उन्हात पण ठेवून घेतली होती. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर ही डाळसुद्धा तुम्ही 3 ते 4 तास भिजवून नंतर मिक्सरमधून वाटून घेऊ शकता. पण ही डाळ खूप पातळ असल्यामुळे आपण जर भिजवून नंतर वाटली तर वाटताना ती खूपच बारीक होते किंवा मग काही डाळीचे कण तसेच राहतात. पण अशा पद्धतीने कोरडीच मिक्सरमधून फिरून घेतली तर एकसारखं आपल्याला पीठ मिळतं. तर मिक्सरमधून मी आता फिरून घेतलंय, चाळणीवर घालूया आणि याला चाळून घ्यायचंय. तर आपला जो अगदी बारीक रवा असतो तसं आपल्याला पीठ पाहिजे, फार जाडही नाही आणि फार बारीकही नाही. पीठ जर जास्त जाड असेल तर बाइंडिंग व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे आपल्याला बारीक रव्याप्रमाणेच हे फिरून घ्यायचंय. आणि आता उरलेलं जे हे वर जाड पीठ आहे ते परत मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि परत याला फिरून घ्यायचंय. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी मटकीची डाळ मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. तर तुम्हाला आता घेऊन दाखवते, माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, तर असंच आपल्याला पीठ पाहिजे. मी आता हे 1 किलोचेच sandge बनवतीये, त्यामुळे ही मटकीची डाळ मी घरीच मिक्सरवरून बारीक करून घेतली आहे. पण जास्त प्रमाणात जर तुम्ही या मटकीच्या डाळीचे sandge करणार असाल तर मग गिरणीतून दळून आणा. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय. तर मी मिक्सरच्या भांड्यात साधारण एक 3 गड्डी लसूण सोलून घेतला होता तो घातलाय. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. याचं आपल्याला आता वाटण तयार करून घ्यायचंय. तर थोडंसं हे जाडच आहे त्यामुळे मी पाणी घातलंय, म्हणजे एकदम बारीक होईल. तर आता छान अशी याची पेस्ट तयार झाली आहे. या तयार पिठामध्ये आता हे वाटण घालायचंय. नंतर एक 2 चमचे मी लाल तिखट घातलंय, अर्धा चमचा हळद. तर तिखट तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. आणि 2 चमचेच मीठ घालायचंय, अर्धा चमचा हिंग आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचंय.
तर आधी आपण हे जे जिन्नस घातलेत ते सगळे एकत्र करून घेऊया आणि मग पाणी घालायचं आहे. यामध्ये बरेच जण कांदा, धणेजिरे पूड किंवा आलंसुद्धा घालतात, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर जिन्नस घालू शकता. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया, कारण आपल्याला फार पातळ किंवा फार घट्ट पीठ भिजवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ अशा पद्धतीने मी भिजवून घेतलंय. हे असंच आता आपण 1 तासभर तरी बाजूला ठेवूया, म्हणजे ही जी डाळ आहे ती छान फुगून येते. आता साधारण 1 तास झाला आहे, पीठ आपलं थोडंसं फुगलं पण आहे. गरज वाटली तर तुम्ही थोडा पाण्याचा हात लावू शकता. आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि एवढं पीठ मळायला अवघड जात असेल तर 3-4 ह्याचे भाग करून घ्यायचे आणि एक एक गोळा घेऊन मग व्यवस्थित मळून घ्यायचा. थोडासा टेस्ट करून पाहायचा, म्हणजे तुम्हाला काही तिखट मीठ कमी जास्त वाटत असेल तर त्याप्रमाणे घालू शकता. तर अगदी मीठ तिखट व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे चारही गोळे मी आता चांगले मळून घेतलेत. तर लगेच आपल्याला ह्याचे sandge घालायचेत. तर तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी ताटामध्येच हे sandge घालणार आहे. ताटाला अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय, फार जास्तही लावू नका, कारण जास्त लावलं तर मग सांडग्यांना वास येतो, कारण हे sandge आपण वर्षभर तरी ठेवतो. आता नेहमीच्या पारंपरिक पद्धतीमध्ये हातानेच असे sandge तोडून घालतात, म्हणजे हाताने असे सोडत जातात, किंवा बरेच जण पॉलिथिनमध्ये घालून त्याने सुद्धा हे वडे सोडतात. तर आणखी एक सोपी पद्धत म्हणजे गोळा घ्यायचा, हातावर असा थोडासा मळून घ्यायचा, म्हणजे लांबट आकार त्याला द्यायचा आणि मग दुसऱ्या हाताने तोडत जायचं. तर अशा पद्धतीने पण हे तुम्ही sandge घालू शकता. या पद्धतीने sandge अगदी भराभर तोडले जातात आणि भराभर आपण टाकू शकतो. तर इथे मी आता या ताटात घालून घेतलेत, उरलेले अशाच पद्धतीने सगळे घालून घेते. आणि नंतर कडक उन्हामध्ये हे चांगले 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचेत. चांगले वाळले म्हणजे अगदी वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकतात. आपले sandge आता वाळलेले आहेत. 3 दिवस कडक उन्हात मी ठेवले होते, तर एकदम कुरकुरीत झालेत. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल. एखाद्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचे, अगदी वर्षभर आरामात टिकतात. आणि 2 महिन्याला एकदा याला ऊन द्यायचं, म्हणजे मग अजिबात खराब होत नाहीत. आपण जशी मुगाच्या डाळीच्या मिश्र डाळीच्या सांडग्यांची भाजी बनवतो त्याप्रमाणेच याची भाजी बनवायची. तर मी नुकताच मुगाच्या डाळीच्या सांडग्याच्या भाजीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो शेवटी देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. त्या पद्धतीने तुम्ही यापासून भाजी बनवू शकता. तर अवश्य बनवा.
रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.